अरे आवनीचं नको खरा कराय तशी. अरे तू शी. अरे तो हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असताल. तर भरपूर दिवस झाले तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटला नाही, तर आज मी तुमच्यासाठी एक कॉमेडी व्हिडिओ घेऊन येणार आहे. प्रँक वगैरे म्हणता येत नाही, डायरेक्ट कॅमेरा तिला दाखवून करणार आहे. तर चला बघूया, मी तुम्हाला सांगत नाही, थोडंसं म्हणजे घाणेरडं आहे, म्हणजे अं, सर्दीचा आहे व्हिडिओ. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटतं व्हिडिओ. तर चला बघूया. हा बनवलं जेवायला?
काय नाही, चपाती बनवली,
हा, आणि डाळ भात चपाती, अजून?
डाळ भात बनवलाय. हम्म. आणि फ्लावरची भाजी आहे रात्रीची.
हा का?
हम्म.
हा
हा.
काय खाजवत खाजवत इथं
येडे का?
एडे का काय?
तेलाचा हात लावीन मी घाणेरडे तेलाची.
कशाला इथं खाजवतय?
हा मग खाजवते आणि दुसरीकडे जाऊन खाजवा, घाणेरडेपणा करू नका.
हा
शांत बसा ना, तिथं माझे डाग आहे सारखं तुम्ही.
हा? बघ लावलं तिथं शी शेंबूड. सर्दी झाली आहे गाईज. तर अं, काय खाजवतय नाकामध्ये आणि तिथं पुसायला कपडा नाही म्हणून मी हिच्या अंगाला पुसतोय.
ऐका ना, जावा तिकडे.
हा बोल ना. हा? थांब ना बरं, आरुषला लाव. मग आरुष काय म्हणतोय? हा
सारखं माझं तेल लय गरम झालं, तुम्ही शांत बसा.
मग काय करू, तेल गरम झालं तर?
मग माझे लसूण करपले त्याच्यामुळे तुम्ही शांत बसा.
हा
बघा ना तेल किती गरम झालं.
तेल गरम लागलं.
आहे ना, एवढं होऊ द्या, तुम्हाला सांगते मी.
थांब ना.
सरका तुम्ही, तिथं सगळं करपलंय.
लावलंय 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 लावलंय.
Oh, no, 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 no.
हा.
डाळ कर.
शी शी होटाला लागलंय त्याची, होटा होटाला.
शांत बसा.
काय सर्दी झाली मला, सर्दी सर्दी.
घाणेरडेपणा करू नका. हा मग रुमाल घ्या आणि पुसा. शी घाणेरड्यावाने वागू नका.
हा
जाओ तुम्ही सारखा.
हिच्या तोंडाला लावलंय, तोंडाला तोंडाला लावलंय, तोंडाला.
घाणेरडेपणा करू नका, जावा इकडनं चला.
जाऊ बिवा नाही.
आज सारखं इथं माझी डाळ तुमच्यामुळे बघा ना, लसूण सगळं करपलं. गप बसा, जावा तुम्ही.
लावतो थोडासा
काय
शेंबूड लावतो थोडासा.
रुमाल नाहीये का?
खाजवते खाजवते.
हा जावा मग तिकडं, दुसरीकडे जाऊन खाजवा.
हा हा का?
हम्म.
बर बर. आरुषला आरुषला बघा आता हात वल्ला केला मी.
मग आता इकडून करायचं, इथं काय पार्किंग करायची आणि इथं पण करायची आणि इथं लावायचं.
शी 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 लावले. तू का माझा फोन घेतलाय?
मला बघायचं.
विचारून घेतला का तुम्हाला? हा काय बघायचंय? नाही नाही बाबा, फोन नाही बघायचा, घाण असतो फोन.
तुम्हाला काहीतरी सांगायचं.
हम्म? <laughs> शी हो हो लागलाय हो. शिरे शिरे.
पण फटकी झाला.
<laughs> काय काय होतंय?
आत्ताच मी तोंड धुतलंय, घाणेरडेपणा करू नका.
कोणी तोंड धुतले?
मी
मम्मी काय करू? आवनी आवनी सोड,
हे का भांडणं करताय?
आवनी सोड.
अरे बापरे.
<laughs>
ही आवनी बघ, आवनी बघ, आवनी बघ, आवनी बघ. ए आवनी.
भांडणं झाली, भांडणं झाली, भांडणं झाली का भांडणं? हा झाली का? हिला पण लावू थोडस. शी शी काय लावलं पप्पानी? काय लावलं? हा तुला लावू? तुला पण लावू? शंभर लावू, शंभर लावू.
छी छी छी. घाणेरडे भाऊ तुम्ही.
वागला नाही, बरं नाही वाटत आहे, बरं नाही वाटत आहे. हा भांडणं केली यांनी. तो व्हिडिओ बरोबर चालू होता.
इथं
इथं कुठं ते लागलंय का तिला? हा
कापडले.
हा का? हॅलो करा पहिले. तुला पण बसलं का?
रावणीचं कुठं? अरे अवनीचं नको खरं करायचं शी. अरे तू शी. अरे तो अरे खरंच अवनीचं शी.
अवनीचं शेवट खरंच लावलं मी पप्पाला.
हिच्याकडे खरंच आहे लागला हाताला, खरंच लागलाय. सोड मला, सोड मला, सोड तू, सोड मला, सोड हिंदूर के सोड. ए, डोळे बाग, डोळे बाग. शिरे बाबा शिरे. बघू अवनी, थांब, सोड सोड जरा, तू सोड ना, सोड ना.
नाही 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 नाही
अवनीकडे खरंच लई अवनीकडे स्टॉक भरून ठेवला अवनीकडं. हा मी ना तुला बघा, हिने ना मला खरंच लावलंय मी. अवनी नाकात बोट घाल आणि मम्मीच्या गालाला लाव.
अवनी नको अवनी, नो अवनी नको.
अवनी नाकात बोट घाल आणि अवनीच्या मम्मीच्या, अवनी प्लीज, अवनी प्लीज नाकात बोट घाल, नाकात बोट घाल, नाकात बोट घाल आणि मम्मीच्या गालाला लाव.
अवनी छी छी, असं नसतं करायचं अवनी, असं नसतं करायचं अवनी.
अवनी, अवनी प्लीज अवनी.
आवनी तुला पप्पा खायला देते.
हा खायला देतो
खायला नाही, किंडर जॉय. आवनी.
नाही नाही अवनी, असं नाही करायचं.
अवनी. हा मग तू नाकात बोट घाल आणि काकूच्या गालाला. सोड, सोड ना, सोड ना अवनी, दे का जरा नाक.
अरे खरं घरचं लावते.
आय, परत घेतला आता ते. आई शपथ, अगं, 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 माझ्या मांडीला. शी,
अवनी तुम्हाला चिंता काय घेतली?
हिला लावलं नाकाला तिच्या.
आवनी.
संपला अवनीच्या नाकातला.
शी, तू हिने माझ्या मांडीला खरंच लावलं. लावते, बाद झालं.
मग कसं वाटलं? मी अजून पण इथं लागलेला असेल मानेवरती.
हम्म?
मानवर करा बर, मानवर करा ना, दिसत
हम्म? आता ला- आता आता कसा लागला? आई, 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 आई.
हा ठीक आहे, माझी
ऐका काय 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 काय
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, माझी पोरगी मला चालतं.
हा ठीक आहे, ठीक आहे. हा मग माझी पण पोरगी मला पण चालते. ऐका ना बाळा, ऐका ना, ऐका ना.
बस झालं आता, लय घाण झाला, घाणेरडा प्राण झाला लय.
आईशी. लय गाणं झोपाना झालं.
तुम्ही शांत बसा आता, मला तोंडात पाय धुऊ द्या, गप बसा. है ना अवनी?
बस झालं, झाले कॉम्प्रोमाइज झाले. मला लावायचं नाही, मी तुला लावणार नाही.
नाही मला गरज नाही हात मिळवायची.
नाही आताला तू कसं आता दाखवलं, मग मी पण तसं लावलं ना.
हम्म, ठीक आहे, तुमच्या मानेला अजून पण आहे.
हम्म? हा बघ अहो.
हा काका.
नाहीये माझ्या मानायला, मला माहिती.
ठीक आहे, मला आता बस झाले, आता मी तोंडात.
हा बरं दे ना फोन मग. चल चल गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट मध्ये सांगा. थांबा फ्रंट करू. घाणेरडी तुला, घाणेरडे.
मी नाहीये, तुम्ही घाणेरडे.
तर गाईज मी मस्त हात धुवून घेतोय, कारण की आवनीला खरंच सर्दी झाली होती. मला पण होती, पण माझ्यापेक्षा जास्त आवनीला जास्त भेटत होता हातामध्ये. असं शी.
शिरे शिरे. तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट मध्ये सांगा. हिला तर लय गाणं होतं, तिला माहिती नव्हतं मी असं काय कर <laughs> नाही नाही कॉमेडी हसवण्यासाठी केला होता.
लय घाण होता, घाणेरडे आहे तुम्ही.
तर गाईज, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट मध्ये सांगा. आणि असेच आता कॉमेडी व्हिडिओ येतीलच आणि चांगले चांगले व्हिडिओ पण येतील. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जावा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन पडेल.
हो, आणि जर तुम्हाला वाटत असेल आम्ही यूट्यूबवर लाईव्ह यावं तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा लाईव्हला यायचं, आणि यायचं असेल तर नक्कीच आम्ही उद्या येऊ. तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला टायमिंग देऊ इन्स्टावरती की आम्ही ह्या या टायमिंगला लाईव्हला यूट्यूबवर येणार आहोत. तर तुम्हाला काय विचारायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्यावरती विचारू शकता. तर चला, bye Bye.
चला guys, bye bye.